राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. शरद पवारांच्या पाठीमागच्या एक दोन तीन महिन्यातल्या गोष्टींकडे जर आपण बारकाव्याने नजर टाकून बघितलं किंवा तुम्ही जर शरद पवारांना काही दिवसापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला दोन चार गोष्टींचे मुद्दे तुमच्या नक्की लक्षात येतील की शरद पवार काय बोलले, कोणाबद्दल बोलले, कसे बोलले आणि ते कोणाच्या विरोधात बोलले किंवा कोणाच्या समर्थनात बोलले. मी तुम्हाला असं का बोलतोय बघा, शरद पवारांचं एका धर्माला एक तुच्छ लेखणं आणि इतर धर्माला डोक्यावरती घेऊन फिरणं ही योग्य भूमिका वाटते का? तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण ही बऱ्याच लोकांना न पटणारी भूमिका आहे. तुमचं राजकारण वेगळं आहे, जात धर्म ही वेगळी आहे. खरं तर राजकारणामध्ये जात आणि धर्म हा शब्दच आणायला नाही पाहिजे. निवडणुकां जे निवडणूक आयोग असतात त्या निवडणूक आयोगाने अशा प्रकारचे काही शब्दांची मर्यादा घालून दिली पाहिजे राजकारण्यांना की तुम्ही अशा प्रकारचे कुठल्याही शब्दांचं वक्तव्य करू शकत नाही, जर केलं तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. कारण काय होतं माहिती आहे का की राजकारण निवडणुका वगैरे आल्या ना की जाती धर्माचे मुद्दे बाहेर येतात आणि त्या जाती धर्माच्या मुद्द्यावरनं विकास किंवा डेव्हलपमेंट काय असेल तर ते कुठंच आपल्याला दिसत नाही आणि फक्त आणि फक्त जाती धर्माचेच मुद्दे येतात ह्या निवडणुकांमध्ये आणि मतं त्याच्यावरतीच मिळवली जातात. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी बॅन करून तुम्हाला डेव्हलपमेंट काय करू शकता, जर तुमच्याकडे सत्ता असेल तर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या कामाचा लेखाजोखा मांडा, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही निवडून आला तर तुम्ही काय करू शकता ते मांडा, आणि जर अपोजिशनमध्ये असाल तर तुम्ही सत्ताधारी पक्षांच्या काही काही चुका घडल्या त्या सांगा, तुम्ही तुमच्या सरकार जर आलं तर तुम्ही काय करू शकता. म्हणजे प्रॉपर आणि प्रॉपर शुद्ध क्लिअरिटी शुअरिटीमध्ये मला काय म्हणू शकतो आपण की विकासाच्या कामावरती ही निवडणुका लढवल्या पाहिजेत, कुठल्याही जाती जातीचं म्हणा किंवा कुठल्याही धर्माची गोष्ट केली नाही पाहिजे. आता शरद पवारांच्या पाठीमागच्या काय दोन चार गोष्टीमधल्या चार पाच गोष्टी आहेत आपल्याकडे, दोन चार गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, ते मी का सांगतो तेही सांगतो. कारण शरद पवारांनी काल एक गोष्ट केली, कृत्य केलं आणि त्या कृत्यामुळं खरंच शरद पवार गटामध्ये असतील किंवा महाविकास आघाडीचा विचार करणारे काही लोक असतील त्यांना काही फरक पडणार आहे का? आणि ते स्वतःपुरता विचार करतात की आपल्या समाजा समाजाचाही विचार करतात, आपल्या देशाचाही विचार करतात आणि आपल्या धर्माचाही विचार करतात. कारण मी तुम्हाला पाठीमागच्या दोन तीन दिवसामध्ये एक व्हिडिओ बनवून टाकला होता की मी सांगितलं की मतदान करताना ना तुम्ही विचारसरणी कोणाची कशी ती बघा आणि मग तुम्ही हे करा, मतदान करा. कारण कसं आपण आपला उमेदवार आपल्या जातीचा आपल्या धर्माचा उमेदवार आपण म्हणून आपण निवडून देतो, पण ज्यावेळेला तो पक्षाच्या निर्णयाच्या पुढं झुकतो ना त्यावेळेला आपल्याला त्या उमेदवाराचा काही फायदा होत नाही. जो काही निर्णय घ्यायचा तो पक्षश्रेष्ठी निर्णय घेत असतात. आता शरद पवारांची पाठीमागच्या काही घटना महिना दोन तीन महिन्यामध्ये म्हणा किंवा पाच सहा महिन्यामध्ये काय काय बोललेत ना हिंदू धर्माच्याबद्दल ते मी तुम्हाला सांगतो. शरद पवारांचं असं म्हणणं आहे की रामायण आणि महाभारताची देशाला गरज नाही. आता ही डाटा मी सगळा कोणाकडून घेतला तुम्हाला तेही सांगेन शेवटच्या व्हिडिओच्या शेवटला. त्याच्यानंतर तीन तलाक हा कुराणचा आदेश आहे, त्यात हस्तक्षेप करण्याचा कुणालाही अधिकार नाही, हे शरद पवारांचं म्हणणं आहे सगळं मी तुम्हाला सांगतोय ते. त्याच्यानंतर तुमच्या देवाचा बाप मी आहे हे देखील शरद पवारांनी बोललेत. आणि शरद पवारांचं हेही मत आहे की मुस्लिम मतांमुळेच आम्ही सत्तेत आलोय.
हे सगळं तुम्हाला कोणाच्या समोर जाऊन बोलले असतील ते तुम्हालाही माहिती असेल. त्याच्यानंतर बोललेत की राम मंदिर बांधल्याने कोरोना जाणार आहे का, हे सुद्धा शरद पवारांचं वक्तव्य. काल शरद पवार एका चर्चमध्ये गेले होते आणि त्यांनी येशूच्या देव येशू देवाकडे आम्ही न्यू जिंकून यावं म्हणून प्रार्थना केली. म्हणजे एका बाजूला तुम्ही हिंदू धर्माचा द्वेष करायचा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एखाद्या धर्माला तुच्छ श्रेष्ठ समजायचं, हे राजकारण बऱ्याच लोकांना पटणारं नाही आहे. आणि खरोखर शरद पवार गटामध्ये असतील किंवा महाविकास आघाडीमधील काय घटक असतील, ह्या घटकांना समर्थन करणारे काय आपले समाजातील धर्मातील बांधव असतील, यांना ह्या सगळ्या गोष्टींचं पटणार आहे का? कारण ह्यांची विचारसरणी तुम्हाला समजून येईल ह्या सगळ्या गोष्टीमधून. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून आठवण करून द्यायचं झालं तर महाविकास आघाडीचं किंवा इंडी गठबंधन असेल पूर्ण देशाचं, त्याच्यामध्ये एम के स्टॅलिन आणि त्यांचा मुलगा पाठीमागच्या काही चर्चांमध्ये वक्तव्यांमुळे खूप फेमस झाला होता आणि त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. उलट त्यांच्यावरती तमिळनाडूमध्ये केसेस देखील दाखल करून घेतल्या नाहीत. ही सत्य परिस्थिती आहे. ते कुठल्या गोष्टी होत्या बघा की एम के स्टॅलिन यांचा पोरगा काय बोललेला आहे की हिंदू धर्म हा मलेरियासारखा आहे, त्याला आम्ही देशातून हाकलून देऊ, म्हणजे संपून टाकू. आणि आता दोन तीन एक आठवड्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की स्वतः राहुल गांधी देखील हे बोललेले की हिंदू धर्मामध्ये शक्ती आहे आणि त्या शक्तीला संपवायचं काम आम्ही करू. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही की ह्यांना हिंदू मतं पाहिजेत, ह्यांना हिंदूंच्या जीवावरती सरकार बनवायचं, ह्यांना हिंदूंच्या जीवावरती राज्य करायचं आहे आणि त्याच हिंदूंच्या जीवावरती ते ओपन बिनधडकपणे बोलतात की आम्ही हिंदूंना संपून टाकू, हिंदूंच्या शक्तीला संपून टाकू, आम्हाला हिंदू धर्म संपून टाकायचा आहे, हिंदू धर्म हा मलेरिया आहे. मुळात ह्या सगळ्या गोष्टी बोलून हिंदूंना कुठल्याही प्रकारचं ठेच पडत नाही आणि हिंदू आजही त्यांना समर्थन करत असतात अशा प्रत्येक गोष्टींची घडामोडींची. ह्या पाठीमागची कुठेतरी विचार करणं सगळ्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे. मित्रांनो, तुमचं मत आणि प्रतिक्रिया ह्या सगळ्या गोष्टीवरती काय आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही तुम्हाला तर सांगितले की आम्ही जो विचार म्हणजे बोललं शरद पवारांचे जे जे काय बोललेले ते वाक्य आहेत ना, ते अनंत करमुसे नावाचे एक व्यक्ती आहेत ट्विटरवरती, जे आता एक्स आहे, त्यांच्या पेपर म्हणजे प्रोफाईलवरून ते डाटा मी घेतलेला होता. तर तो डाटा माझ्याकडे नाही आहे, मी त्यांच्यावरून घेतलेला आहे. तो खरा खोटा असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.